आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
विधानसभा अध्यक्षपद निवडी भाषणामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांना चांगलंच धारेवर धरलंय. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी बहिष्कार घालणाऱ्या विरोधकांना अजित पवारांनी टीका केली आहे. जयंत पाटलांकडे बघून अजित पवारांनी विधानसभेचा आपलं करेक्ट कार्यक्रम झाला आहे हे मान्य करा, लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला ईव्हीएम कसं गारगार वाटायचं असा देखील टोला अजित पवारांनी लगावला आहे. अजित पवार म्हणाले, विधानसभेत प्रत्येक निवडून आलेल्या सदस्याने त्यांचे स्थान ग्रहण करण्यापूर्वी शपथ घेणे आवश्यक आहे. शपथेवर बहिष्कार म्हणजे या तरतुदींचा भंग आहे. मला पहिल्या दिवशी अनेकांनी विचारले, म्हणाले शपथेवर विरोधकांनी बहिष्कार घातला आहे. त्यांना सांगितलं आजच्या दिवस बहिष्कार आहे, उद्या शपथ नाही घेतली तर त्यांना सभागृहात बसता येणार नाही. उद्या गपगुमान शपथ घेतील, काही काळजी करू नका, जरा कळ काढा, उगीच काहीतरी स्टंटबाजी करत बसायचं. मारकडवाडी करता आम्हालाही प्रेम जिव्हाळा आहे, पण कारण नसताना उगाच बाऊ करत बसायचा. एकतर लक्षात घ्या, आपला करेक्ट कार्यक्रम झाला आहे, आपल्याला जनतेने नाकारले आहे. 5 महिन्यांपूर्वी निवडणुका झाल्या, त्यावेळी महायुतीच्या निवडणुका झाल्या, त्यावेळी महायुतीला 42, महाविकास आघाडीला 43% मतं मिळाली होती. आमच्या जागा कमी आल्या, त्यांच्या जागा जास्त आल्या, पण आम्ही रडत बसलो नाही. जनतेचा कौल आहे, आम्ही तो मान्य केला. त्यावेळी ईव्हीएम कसं वाटायचं? गारगार वाटायचं, चांगलं वाटायचं. आता कसं वाटतंय, गार की गरम, हे तुम्हीच ठरवा, असे म्हणत अजित पवारांनी विरोधकांना डिवचलंय.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.